नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 178 रिक्त पदांच्या निरीक्षक म्हणजेच इन्स्पेक्टर पदाच्या भरतीचे थर्ड रिस्पॉन्स शीटचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खाते विभागाने क्रमांक क व स 2300 नवीन 2024-25 दिनांक 18/2/2025 अन्वये एक सूचनापत्र प्रसारित केलेले आहे. तर या निरीक्षक पदाची ऑनलाईन परीक्षा दिनांक 10/12/2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रावर पार पडलेली होती. त्यानंतर ज्या उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली होती त्या उमेदवारांच्या माहितीसाठी रिस्पॉन्स शीट BMC ने जाहीर केलेली होती आणि त्यानुसार ज्या उमेदवारांना या रिस्पॉन्स शीटवर आक्षेप आहेत त्या उमेदवारांना दिनांक 25/12/2024 पर्यंत आक्षेप नोंदवण्याकरता वेळ दिलेला होता. आणि त्यानुसार ज्या उमेदवारांनी आक्षेप नोंदवलेले होते त्या उमेदवारांची आक्षेप नोंदवल्यावरची दुसरी रिस्पॉन्स शीट दिनांक 7/2/2025 रोजी सायंकाळी 4 वाजता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रसारित केलेली आहे. ज्या उमेदवारांनी सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार आक्षेप नोंदवले होते त्या उमेदवारांकरता पुन्हा ऑब्जेक्शन लिंक दिनांक 21/2/2025 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर लाईव्ह करण्यात येणार आहे. याकरता मित्रांनो, तुम्ही या साईटवर जाऊन या रिस्पॉन्स शीट चेक करून घ्या. सदर अपडेटच्या जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी अपलोड केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.